जय शिवराय मित्रांनो. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये हे शेतकरी कोणते पात्र असणार आहे, GR काय सांगत आहे, GR संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण आढावा घेण्यात आलेला आहे. काल एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे आणि त्या पत्रकार परिषदेमध्येही शेतकऱ्यांसाठी एक घोषणा करण्यात आलेली आहे. आता हे GR काय असणार आहे, शेतकरी कोणते पात्र असणार आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून राहा आणि आपल्याला शेतीशी निगडीत असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान असेल, पावसाअभावी शेती पिकाचं नुकसान असेल, हमी भाव असतील, त्याच्यात मोठ्या प्रमाणात तफावत आपल्याला दिसून आलेली आहे. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून एक अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. काल एक पत्रकार परिषद झालेली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या या हिताचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यासाठी आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा घेण्यात आलेले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात शेतकऱ्यांच्या या हिताचा एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात येणार आहे. या GR नुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 रुपये हेक्टरी अनुदान दिलं जाणार आहे. तर याची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. शेतकऱ्यांना 2 हेक्टरचं अनुदान हे राज्य सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. आता मित्रांनो, हे शेतकऱ्यांना कोणत्या लाभ मिळणार आहे? जे शेतकरी धान पिकवत आहेत या अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर 20,000 रुपये हेक्टरी अनुदान हे दिलं जाणार आहे. तर याची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत असणार आहे. यासाठी मित्रांनो, नागपूर या ठिकाणी अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडणार आहे आणि त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण GR सुद्धा काढण्यात येणार आहे शेतकऱ्यांच्या हिताचा. शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. 20,000 रुपये हेक्टरी अनुदान दिले जाणार आहे. तर 2 हेक्टरचे 40,000 रुपये हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे हे जमा होणार आहेत. मित्रांनो, याच्यासाठी शासनाच्या माध्यमातून तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या तरतुदीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच हे पैसे जमा होणार आहेत. म्हणजे लोकसभेची निवडणूक लागण्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आलेली आहे, तो GR काढण्यात आलेली आहे आणि या GR संदर्भात आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट घेतलेली आहे. मित्रांनो, असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय शिवराय मित्रांनो.